दिवाळीत पाऊस. नमस्कार मित्रांनो, वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रात पाऊस कुठे कुठे पडणार आहे, हवामान कसे राहील, तापमान किती असेल, वारा किती जोरात असेल याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दिवाळीत नेमका कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे या संपूर्ण जिल्ह्यांची माहिती पुढील काही क्षणांमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की पहा. धुळे जिल्ह्यात दुपारचे कमाल तापमान एकतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान तेवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. ग्रीन अलर्टनुसार या दिवशी हलका पाऊस तीन पॉईंट दोन मिमी पर्यंत पडण्याची शक्यता आहे. आकाशात काही मेघ आणि काही भागात थोडा ढगांचा फैलाव असू शकतो. नंदुरबार जिल्ह्यात दुपारचे तापमान उष्णतेची झळ अनुभवता येईल. रात्री तुलनेने हलका गारवा जाणवेल. थंडी फारशी जाणवणार नाही, पण हवेत थोडासा सौम्य थंडावा जाणवेल. विशेषतः संध्याकाळच्या वेळी वारा हलका ते मध्यम असण्याची शक्यता आहे. पाऊस पडण्याची शक्यता फार कमी आहे.
आहे.
जळगाव जिल्ह्यामधील दुपारचे तापमान तीस ते पस्तीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे. काही काळ हलका पाऊस किंवा ढग दिसू शकतात. हवामान सामान्य सरासरीपेक्षा किंचित नम्र.
असेल.
नाशिक जिल्ह्यामध्ये वीस ऑक्टोबरला या दिवशी तीस ते बत्तीस डिग्रीपर्यंत दुपारचे तापमान तर रात्रीचे तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान. हवेत काही काळ ढग आल्याने प्रकाश कमी होऊ शकतो, पण हवामानात मोठा बदल अपेक्षित नाहीत. वारा सौम्य असेल, विशेषतः संध्याकाळी थोडा गारवा जाणवू शकतो.
तो.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दुपारचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान बावीस डिग्रीपर्यंत अपेक्षित आहे. थंडी फारशी जाणवणार नाही, पण रात्री हलका थंडगारपणा सकाळच्या वेळेस जाणवण्याची शक्यता आहे. पाऊस पडण्याची शक्यता फारच कमी आहे. वारा हलका ते मध्यम असेल. थंडीची तीव्रता खूप कमी असेल. पुणे जिल्ह्यामध्ये वीस ऑक्टोबर रोजी दुपारचे तापमान साधारण बत्तीस ते चौतीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. रात्री मात्र तापमान सुमारे चोवीस ते पंचवीस डिग्री इतके असण्याची शक्यता आहे. हवामान तुलनेने उबदार आणि आर्द्र राहू शकते. आकाशात काही ढग दिसू शकतात, पण पावसाची शक्यता फार कमी आहे. वारा हलका ते मध्यम असेल. विशेषतः संध्याकाळी थोडासा गारवा जाणवू शकतो. थंडी अशी जाणवेल असे नाही. सातारा जिल्ह्यामध्ये वीस ऑक्टोबर रोजी दिवसाचे तापमान एकतीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान असू शकते, तर रात्रीचे किमान तापमान बावीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हलके ढग असू शकतात, पण पावसाची संभावना खूप कमी राहील. वारा सौम्य असेल आणि थंडी फारशी जाणवणार असे नाही. सांगली जिल्ह्यामध्ये दुपारचे तापमान तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान एकोणीस ते बावीस डिग्रीपर्यंत राहण्याची शक्यता आहे. वीस ऑक्टोबर रोजी ही अपेक्षा आहे की दुपारी थोडी उष्णता आणि रात्री सौम्य थंडावा जाणवेल. पावसाची शक्यता फार कमी आहे, पण हलका वारा दिसू शकतो. खूप तीव्र थंडी नसणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये दुपारचे तापमान एकतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान तेवीस डिग्रीच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. वीस ऑक्टोबरला ही परिस्थिती अपेक्षित आहे. दुपारी उबदार हवा आणि रात्री सौम्य थंडावा जाणवण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता कमी असून आकाशात काही ढग असू शकतात. वारा हलका ते मध्यम असेल. थंडी फारशी जाणवणार नाही. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वीस ऑक्टोबर रोजी दुपारचे तापमान तीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान उबदार व थोडे आर्द्र असेल. गारवा कमी जाणवेल. पावसाची शक्यता कमी आहे, परंतु आर्द्र हवेमुळे वातावरण कधी कधी हलके गोंगाट वाटू शकते. मुंबई शहरामध्ये वीस ऑक्टोबरला दुपारी हवामान उबदार आणि आर्द्र असण्याची शक्यता आहे. दिवसाचे कमाल तापमान बत्तीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान चोवीस ते पंचवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पावसाच्या समाप्तीनंतर पाऊस अपेक्षित फार कमी, म्हणजे काही काळ हलका पाऊस असण्याची शक्यता आहे. वारा साधारण हलका ते मध्यम असेल, थंडी फारशी जाणवत नाही. मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये दुपारचे तापमान बत्तीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान चोवीस ते पंचवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची अपेक्षा आहे. पाऊस फारसा अपेक्षित नाही, कधी कधी हलके ढग दिसू शकतात. दुपारी उबदारपणा, रात्री सौम्य गारवा जाणवण्याची शक्यता आहे. वारा हलका ते मध्यम असेल, विशेषतः समुद्रकिनारी भागात किंचित अधिक वारा अनुभवता येईल. पालघर जिल्ह्यासाठी ग्रीन अलर्टचा अंदाज असा आहे की वीस ऑक्टोबर रोजी कमाल तापमान दुपारचे बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान सव्वीस डिग्री इतके राहू शकते. म्हणजे रात्री सुद्धा काहीच थंडावा जाणवणार नाही. या दिवशी पावसाची शक्यता चार मिमी पर्यंत पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच पालघर जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. वारा दहा किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. थंडी फारशी जाणवणार नाही रात्री सुद्धा. ठाणे जिल्ह्यामध्ये वीस ऑक्टोबरला दुपारचे तापमान एकतीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान चोवीस ते पंचवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वातावरण सौम्य गारवा जाणवेल. पाऊस अपेक्षित फार कमी प्रमाणात आहे. ढगाळ आकाश आणि हलका वारा असण्याची शक्यता आहे. थंडी फारशी जाणवणार नाही. रायगड जिल्ह्यामध्ये ग्रीन अलर्टच्या अंदाजानुसार वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रायगड जिल्ह्यात generally cloudy sky with light rain अशी स्थिती राहण्याची अपेक्षा आहे. म्हणजेच हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवेत आर्द्रता जास्त राहू शकते, हलका पाऊस दिसू शकतो. दिवसातील कमाल तापमान तेहतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान एकोणतीस डिग्रीच्या दरम्यान राहील. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ग्रीन अलर्टच्या अंदाजानुसार वीस ऑक्टोबर रोजी रत्नागिरीत अपेक्षित हवामान कमाल तापमान सुमारे तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान सव्वीस डिग्रीच्या आसपास राहील. हवामान हेवी रेन विथ क्लाउड असे दिसते, म्हणजे ढगाळ आकाश आणि काही प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. वारा कमी वेगाचा म्हणजे चार पॉईंट सहा किलोमीटर प्रति तास वेगाने राहण्याची अपेक्षा आहे. सामान्यतः प्रमाणात तीव्र थंडी नसेल, पण गारवा कमी जाणवेल, कारण रात्रीचे तापमान तुलनेने जास्त आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दिवसाचे तापमान तीस डिग्रीच्या आसपास तर रात्रीचे किमान तापमान पंचवीस ते सत्तावीस डिग्रीच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी सुद्धा हलक्या पावसाची शक्यता आहे. रात्री उबदार वाटणार आहे, थंडी जाणवणार नाही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ॲक्युवेदरनुसार वीस ऑक्टोबरला येथे दिवसात मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण, काही वेळा पाऊस, फटाके, रेन शॉवर्स, थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता जास्त आहे. दिवसाचे कमाल तापमान तीस ते एकतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान बावीस ते पंचवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान ओलसर राहू शकते आणि आर्द्रता जास्त असेल. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा उबदार आणि आर्द्र वातावरण, काही वेळा ढगाळ आकाश, पावसाची शक्यता आहे. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान एकवीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा हलका ते मध्यम असेल आणि थंडी फारशी जाणवणार नाही. बीडसाठी थेट अंदाज उपलब्ध नाही, परंतु मराठवाड्यातील आसपासचे हवामान लक्षात घेतले तर दिवसा उबदार आणि कधी कधी ढगाळ हवा, कमी प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता. दिवसाचे तापमान अंदाजे तीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान, तर रात्रीचे किमान तापमान एकवीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी सुद्धा हवामान आर्द्र राहू शकते. वारा हलका ते मध्यम, थंडी फारशी जाणवणार नाही. परभणी जिल्ह्यामध्ये ग्रीन अलर्टच्या अंदाजानुसार वीस ऑक्टोबर रोजी परभणीमधील कमाल तापमान बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान एकवीस डिग्रीपर्यंत राहण्याची शक्यता आहे. पावसाची थोडी शक्यता म्हणजे पाच पॉईंट सहा मिमीपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता परभणी जिल्ह्यासाठी वर्तवलेली आहे. या ठिकाणी सहा किलोमीटर प्रति तास वेगाने वारा सुद्धा वाहण्याची शक्यता आहे. थंडी फारशी वाटणार नाही. रात्री हलका गारवा जाणवेल, पण सामान्यतः वातावरण उबदार राहील. धाराशिव जिल्ह्यामध्ये वीस ऑक्टोबर रोजी दिवसाचे कमाल तापमान तीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान बावीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवेत काही वेळ हलके ढग असू शकतात, किंबहुना काही हलका पाऊस येण्याची शक्यता खूप कमी आहे. वारा हलका ते मध्यम असेल आणि थंडी फारशी जाणवणार नाही. लातूर जिल्ह्यामध्ये ग्रीन अलर्टच्या अंदाजानुसार लातूरसाठी दैनंदिन अपेक्षित तापमान कमाल एकतीस डिग्रीच्या आसपास तर रात्रीचे किमान तापमान एकवीस पॉईंट पाच डिग्रीपर्यंत राहण्याची शक्यता आहे. वीस ऑक्टोबर रोजी ही स्थिती आहे. दुपारी थोडी उबदारपणा आणि रात्री हलका गारवा. पाऊस पडण्याची शक्यता फार कमी आहे, परंतु हवेत हलके ढग दिसण्याची शक्यता. वारा हलका ठेवेल, थंडी तीव्र नसणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये दिवसाचे तापमान तीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान बावीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. आकाशात काही ढग असू शकतात, पण पावसाची शक्यता कमी आहे. वारा हलका ते मध्यम असेल आणि थंडी फारशी जाणवणार नाही. हिंगोलीसाठी वेदर डॉट कॉमच्या अंदाजानुसार वीस ऑक्टोबरला दुपारचे कमाल तापमान बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान बावीस डिग्रीपर्यंत राहण्याची शक्यता आहे. हवामान मोस्टली क्लिअर म्हणजे स्वच्छ वातावरण राहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी सुद्धा दहा ते पंधरा किलोमीटर प्रति तास वेगाने वारा वाहण्याची शक्यता आहे. थंडी फारशी जाणवणार नाही, पण रात्री हलका गारवा अनुभवता येईल. वाशिम जिल्ह्यामध्ये ग्रीन अलर्टच्या अंदाजानुसार वाशिममध्ये यावेळी कमाल तापमान तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान वीस डिग्रीच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. वेदर डॉट कॉमच्या अंदाजानुसार वीस ऑक्टोबरला वाशिममध्ये मोस्टली क्लिअर डे अशी हवामान स्थिती राहू शकते. पाऊस अपेक्षित नाही किंवा खूप कमी प्रमाणात. अमरावती जिल्ह्यामध्ये वेदर डॉट कॉमनुसार अमरावतीसाठी वीस ऑक्टोबरला दिवसातील उच्च तापमान अंदाजे बत्तीस डिग्रीच्या आसपास तर रात्रीचे किमान तापमान तेवीस डिग्रीपर्यंत राहण्याची शक्यता आहे. ॲक्युवेदरच्या अंदाजानुसार स्थानिक हवामान थिक क्लाउड कव्हर व morning showers followed by thunderstorm in spots in late afternoon अशी स्थिती राहण्याची शक्यता आहे. सकाळी हलका पाऊस किंवा रात्री अवशेष पाऊस असू शकतो. दुपारचे हवामान ढगाळ हवा, हलका ते मध्यम पाऊस, रात्री थंडी फारशी जाणवणार नाही, परंतु हलका गारवा अनुभवता येईल. बुलढाणा जिल्ह्यामध्ये थेट अंदाज उपलब्ध नाही, पण हवामानात वाशिम परिसरातील हवामान लक्षात घेता दिवसा उबदार व काही वेळा ढगाळ हवा, तापमान दुपारचे तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान चोवीस डिग्रीपर्यंत राहण्याची शक्यता आहे. वारा हलक्या स्वरूपात राहील, थंडी फारशी जाणवणार नाही. अकोला जिल्ह्यामध्ये दुपारचे तापमान एकतीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान बावीस ते पंचवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा हलका ते मध्यम असेल, थंडी जास्त जाणवणार नाही. यवतमाळ जिल्ह्यामध्ये दिवसा उष्णता, काही वेळा ढगाळ आकाश राहील. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे वातावरण सौम्य गारवा जाणवेल. या ठिकाणी चोवीस डिग्रीपर्यंत तापमान राहील. वारा हलका असेल, थंडी तीव्र नसणार आहे, परंतु हलका गारवा अनुभवता येईल. नागपूर जिल्ह्यामध्ये ग्रीन अलर्टच्या अंदाजानुसार वीस ऑक्टोबर रोजी नागपूरमध्ये मुख्यतः उबदार व सूर्यप्रकाशित दिवस असे राहण्याची शक्यता आहे. दिवसाचे कमाल तापमान एकतीस पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस तर रात्रीचे किमान तापमान एकवीस पॉईंट चार डिग्री सेल्सिअस होण्याची अपेक्षा आहे. पर्जन्य पाऊस खूपच कमी आहे. या ठिकाणी झिरो पॉईंट तीन मिमी पर्यंत पाऊस दाखवला आहे. वारा कमी वेगाने वाहू शकतो. या ठिकाणी चार पॉईंट नऊ किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. हवामान सामान्यतः उबदार, थंडी फारशी जाणवणार नाही आणि दिवसा थोडी गरमीचा अनुभव येईल. वर्धा जिल्ह्यामध्ये उजाड व उबदार दिवस राहणार आहे. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान वीस ते तेवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. थंडी फार कमी जाणवणार आहे. भंडारा जिल्ह्यात दिवसा थोडी उष्णता आणि रात्री हलका गार वारा, उर्वरित दिवस पूर्ण स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये उबदार दिवस, काही वेळा ढगाळ आकाश, थंडी फारशी जाणवणार नाही. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये उबदार आणि आर्द्र वातावरण, रात्री हलका गारवा, पावसाची शक्यता फार कमी प्रमाणात आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये जंगलाच्या आसपास असल्यामुळे हवेतील आर्द्रता किंचित जास्त राहू शकते, पण तापमानावरील अंदाजित जास्त फरक अपेक्षित नाही.